अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समाजामध्ये आपली एक छाप पाडण्यासाठी, समाजातील लोकांनी आपल्याला मान सन्मान देण्यासाठी एक अत्यंत असा पॉवरफुल उपाय सांगणार आहे. फक्त या दोन वस्तू आहेत, ज्या दोन वस्तू आपल्याला आपल्या सोबत ठेवायच्या आहेत. या दोन वस्तू आपल्या सोबत असल्यामुळे समाजातील लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. बघा, लोक बोलण्यासाठी तळमळतील, लोक भेटण्यासाठी तडफडतील. जी लोक तुमच्यापासून दूर गेली होती तीच लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. या दोन वस्तूंमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही इतकी जास्त प्रमाणात आहे की तुम्हाला सोडलेला प्रत्येक व्यक्ती या उपायाने तुमच्या जवळ यायला लागेल. बऱ्याच वेळा असं होतं की ज्यांना आपण आपलं म्हणतो, ज्यांना आपण आपले मित्र म्हणतो, तेच पुढे जाऊन आपले शत्रू बनतात. बऱ्याच वेळा आपण जेव्हा एखाद्या नोकरीच्या ठिकाणी काम करत असतो किंवा आपण एखाद्या व्यवसायाच्या ठिकाणी काम करत असतो, तर ती जी लोकं आहेत ती आपल्याला भरपूर त्रास देत असतात. सतत आपल्याला अपमानित व्हावं लागतं, अपमान सहन करावा लागतो. ह्या दोन वस्तू सोबत ठेवा, या दोन वस्तू जवळ ठेवा. ज्या लोकांनी तुमचा अपमान केला होता ना, तीच लोकं तुम्हाला मान द्यायला लागतील, तीच लोकं तुमचा सन्मान करायला लागतील. बघा, या वस्तूंमुळे तुमचं आयुष्य बदलून जाईल. तुमचे पती असतील, तुमची सासू असेल, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल, जीही लोकं तुमची खूप जवळची होती, जीही लोकं तुमची स्वतःची होती, मात्र काही कारणास्तव जर ती लोकं तुमच्यापासून दुरावलेली असतील, म्हणजे तुमच्या रक्ताची नाती तुमच्यापासून दूर गेलेली असतील, तर ती सगळी नाती या उपायाने तुमच्या परत येतील. बऱ्याच वेळा बघा, आपण काही लोकं अशी बघतो आपल्या आजूबाजूला, शेजारी पाजारी, ज्यांच्याकडे पैसाही नसतो, काहीही नसतं, अत्यंत गरीब असतात, पण लोकं त्यांच्याकडे सल्ले मागायला येतात. जी मोठी मोठी लोकं असतात ना, ती त्या लोकांचे सल्ले विचारात घेतात. मग आपण विचार करतो, मी तर याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला आहे, माझं कितीतरी पटीने याच्यापेक्षा सगळं व्यवस्थित आहे, मात्र तरीही मला समाजात नाव नाही आहे, समाजात सन्मान नाही आहे, कुणीच मला सल्ले विचारायला येत नाही, कुणी माझं मत विचारात घेत नाही. बघा, ही वस्तू जर तुम्ही सोबत ठेवली ना, तर लोकं तुमच्याकडे सल्ले मागायला येतील. तुम्हाला काय करू काय नको करू किंवा तुमचं मत प्रत्येक गोष्टीत ते विचारात घेतील. कारण या दोन गोष्टींमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही अत्यंत प्रमाणात असल्यामुळे त्याचा इफेक्ट हा तुमच्या लाईफमध्ये होईल, त्याचा इफेक्ट जो आहे तो तुमच्या पर्सनली आयुष्यामध्ये व्हायला सुरुवात होईल.
हा उपाय मी ऑलरेडी बऱ्याच जणांसोबत शेअर केलेला आहे, खूप चांगला रिझल्ट आलेला आहे आणि त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांसोबत शेअर करत आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये मानसिक त्रास खूप आहे, एखादी जवळची व्यक्ती, मग तो मित्र, बहीण, भाऊ, प्रियकर, जे जे कोणी असेल ते तुम्हाला जर सोडून गेलं असेल, ते पुन्हा परत यावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी हा उपाय करू शकता. तुमच्या शत्रूंना पुन्हा तुमचे मित्र बनवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी जर कोणी तुमच्यावरती बॉसगिरी करत असेल तर ती कुठेतरी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने फक्त आणि फक्त लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, समाजातील लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. आता कुठल्या वस्तू आहेत, नक्की काय उपाय आहे, हे सगळं व्यवस्थित पुढे सांगते, व्यवस्थित ऐका आणि याच पद्धतीने हा उपाय करा. 100% कारगर असणारा हा अनुभव सिद्ध उपाय आहे. बघा, याच्यासाठी तुम्हाला कुठलाही कृष्ण पक्ष लागणार आहे. काही उपाय असे सांगते जे शुक्ल पक्षात करायचे आहेत, काही उपाय तुम्हाला मी असे सांगते जे कृष्ण पक्षात करायचे आहेत. आत्ता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो तुम्हाला बरोबर कृष्ण पक्षात करायचा आहे. महिन्यामध्ये 15 दिवस हे शुक्ल पक्षातले असतात, तर महिन्यातील 15 दिवस हे कृष्ण पक्षातील असतात. कॅलेंडरवर ते शुक्ल आणि कृष्ण असं दिलेलं असतं. कृष्ण पक्षातील कुठल्याही दिवशी तुम्ही या उपायाची सुरुवात करू शकता. मोजून ओळीने तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. किती? 21 दिवस. 21 दिवसांच्या आत तुमचं प्रत्येक काम होईल म्हणजे होईलच. ज्या दिवशी तुम्ही या उपायाची सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुम्हाला लागणाऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत त्यातील पहिली गोष्ट म्हणजे जावित्री. जावित्रीचं फूल. बघा, जावित्रीचं जे फूल आहे ते तुम्हाला कुठल्याही मसाल्याच्या दुकानात मिळेल. जसा वेलदोडा असतो, जसा दालचिनी असते, तेजपत्ता, तमालपत्र असतं, काळी मिरी असतो, सेम त्याच पद्धतीने एक मसाल्याचा पदार्थ म्हणून जावित्री हा पदार्थ वापरला जातो. ब्राऊन कलरचा एक फुलाचाच आकार असणारा हा पदार्थ आहे ज्याला जावित्रीचं फूल असेही म्हणतात. ठीक आहे, तुम्हाला एक जावित्रीचं फूल घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत एक सेंद्रिय मिठाचा खडा. सेंद्रिय मीठ म्हणजे ज्याला आपण काळा मीठ किंवा ज्याला आपण ब्लॅक नमक असे, ब्लॅक सॉल्ट असेही म्हणतो. हा तुम्हाला सेंद्रिय मिठाचा एक खडा घ्यायचा आहे, बाजारात कुठेही सहज मिळून जाईल, आणि त्याच्यासोबत जावित्रीचं फूल. ठीक आहे, या दोन गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत. सगळ्यात अगोदर आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक चटई टाकून किंवा एक आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर घेतलेल्या या ज्या दोन वस्तू आहेत त्या तुम्हाला पिवळ्या रंगाच्या एका छोट्याशा कापडावरती ठेवायच्या आहेत. घरामध्ये कुठल्याही पिवळ्या रंगाचं कापड असेल किंवा बाजारातून आणा छोटं वस्त्र, त्या वस्त्राच्या वरती तुम्हाला एक लक्षात ठेवा की कापड जे आहे ते पिवळंच लागणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला हे जावित्रीचं फूल ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हा जो काळा खडा ब्लॅक नमक, ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे तो ठेवायचा आहे आणि याच्यावरती एका चिमटीने तुम्हाला हळद घालायची आहे. तीनही गोष्टी तुम्हाला त्या कापडामध्ये घालायच्या आहेत, त्याला घट्ट गाठ मारायची आहे, त्याची छोटीशी पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, हाताची मूठ बंद करायची आणि जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली आहे, पती, सासू, बहीण, मित्र, मैत्रीण, जी कोणी, त्या व्यक्तीचा चेहरा समोर आणायचा आहे आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे.
जर कामाच्या ठिकाणी बॉस त्रास देत असेल, तुम्ही जर तुमच्या बॉससाठी, बॉसला इम्प्रेशन करण्यासाठी किंवा त्यांनी तो त्रास कमी करावा, त्यांनी आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावं त्याच्यासाठी करत असाल तर त्या बॉसचं नाव घ्या. ठीक आहे. आता समजा हा उपाय मी करत आहे माझ्या पतीसाठी, माझ्या पतीचं नाव आहे सागर, तर मी म्हणणार सागर आणि त्याच्या पुढे तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र तुम्हाला मोजून 51 वेळा म्हणायचा आहे. बघा, सागर क्रीम क्रियम, नीट ऐका, क्रीम क्रियम वश वश स्वाहा. पुन्हा एकदा तुम्हाला तेच नाव घ्यायचं आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल त्या व्यक्तीचं नाव घेऊन पुन्हा एकदा तुम्हाला त्याच्या पुढे हाच मंत्र सेम म्हणायचा आहे. क्रीम क्रीम वश वश स्वाहा. सागर क्रीम क्रेम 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 वश वश स्वाहा. ठीक आहे. हा जो मंत्र आहे हाच मंत्र तुम्हाला 51 वेळा म्हणायचा आहे, मोजून 51 वेळा. ठीक आहे. हा मंत्र म्हणून झाला 51 वेळा की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली हातातच ठेवून ती जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली गेली आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे ती तुमच्याशी चांगली वागत आहे, ती व्यक्ती तुमच्याकडे पुन्हा परत आलेली आहे असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे. त्याच्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. कामावरती जात आहात ती खिशात पर्समध्ये ठेवून द्या. कंटिन्यू त्याचा स्पर्श आपल्यासोबत झाला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायची. घरी जेव्हा याल तेव्हा ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि रात्री झोपायला जाल तेव्हा ती उशीखाली ठेवायची. पुन्हा जेव्हा सकाळी उठाल तेव्हा ती उचलायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, 51 वेळा हा मंत्र म्हणायचा, सोबत ठेवायची, कामावरती जायचं, संध्याकाळी आल्यावर देवघरात, रात्री झोपताना उशीखाली, असं 21 दिवस करायचं. 21 दिवसांमध्ये याच्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या बदलायच्या. याच्यामध्ये जर तुमचं काम झालं 21 दिवसामध्ये खरंच माझ्यापासून दुरावलेली किंवा असं असं होतं आणि माझं 100% काम झालं, पुन्हा उपाय करायचा नाही. 21 दिवसात तुमचं 50%, 60%, 90% काम जर झालं तर लक्षात ठेवा 21 दिवसात ह्या वस्तू सगळ्या काढायच्या, त्या बदलायच्या, कापड तेच ठेवायचं. पुन्हा जो कृष्ण पक्ष येईल त्या कृष्ण पक्षामध्ये पुन्हा याच वस्तू घ्यायच्या आणि याच म्हणजे सेम अशाच वस्तू घ्यायच्या, ह्या वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या. पुन्हा सेम याच पद्धतीने तुम्हाला ब्लॅक नमक आणि त्याचं बरोबर तुम्हाला जावित्रीचं एक फूल घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि आत्ता सांगितलं त्याच पद्धतीने मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू अभिमंत्रित करत पुन्हा पुढचे 21 दिवस या वस्तू तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत. 21 दिवसात ज्या लोकांचं 60-70% काम होईल त्यांनी पुढचे 21 दिवस घ्या, ज्यांचं 21 दिवसांच्या आतच काम होईल त्यांनी पुढे काहीही करू नका. पण लक्षात ठेवा, तुमचं 4 ते 5 दिवसात जरी काम पूर्ण झालं किंवा 4-5 दिवसामध्ये तुमच्यापासून दुरावलेली व्यक्ती तुमच्या जरी जवळ आली किंवा तुमचं जे काही असेल ते झालं तरी 21 दिवस या वस्तू तुम्हाला जवळ ठेवणं आवश्यक आहे. कारण या उपायाचा हा नियम आहे की 21 दिवस या गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या टचमध्ये असल्याच पाहिजेत.
हा उपाय केल्यानंतर मी तुम्हाला सांगते, जो पूर्ण पॉझिटिव्हिटीने उपाय करेल त्याला 21 दिवस काय 21 तासही खूप आहेत, त्याचा रिझल्ट बरोबर येईल. फक्त मनामध्ये श्रद्धा, पूर्ण विश्वासाने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जावित्री ही अट्रॅक्शन पॉवरसाठी, लोकांना आकर्षित करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, आकर्षण क्षमता जिला खूप जास्त प्रमाणात असते ती म्हणजे जावित्री. जेव्हा तुम्ही जावित्री आणि त्याच्यासोबत तुम्ही काळं मीठ ठेवाल, बघा काळं मीठ जेव्हा सोबत ठेवाल तेव्हा साडेसाती, इडापिडा, संकट सगळं नष्ट होईल. बऱ्याच वेळा कामं याच्याने अडतात किंवा कुंडलीतले काही ग्रह अस्थिर झालेले असतात, काही दोष लागलेले असतात, वास्तुदोष, कालसर्पदोष, कुठलेही दोष, आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात खूप अडथळे येतात. जेव्हा तुम्ही जावित्रीच्या सोबत म्हणजे अट्रॅक्शन पॉवर खेचण्यासोबत जेव्हा तुम्ही काळं मीठ त्याच्यामध्ये ठेवाल तेव्हा लक्षात घ्या, साडेसाती, इडापिडा, ग्रहदोष हे सगळं नष्ट होईल. जेव्हा दोषच नष्ट होतील तेव्हा अडथळे नष्ट होतील. ज्या इच्छांमध्ये किंवा ज्या गोष्टींमध्ये सतत येणारे अडथळे होते, दोष होते, ते संपून जातील. आणि जेव्हा जावित्री त्याच्यासोबत असेल तेव्हा अट्रॅक्शन पॉवर वाढत जाईल, म्हणजे अडथळे दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये जो मार्ग तुम्हाला हवा आहे तो मिळत जाईल, लोक तुमच्याकडे खेचली जातील. शिवाय याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हळद अर्पण कराल, हळदीने आपण आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणतो आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता नष्ट करतो. तसंच हळद ही अशी गोष्ट आहे जी अट्रॅक्शनसाठी किंवा लोकांना आपल्याकडे खेचण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जेव्हा हळद, जावित्रीचं फूल आणि त्याच्यासोबत काळ्या मिठाचा खडा या तीनही गोष्टी तुम्ही सोबत ठेवून हा मंत्र म्हणाल तेव्हा त्या तीनही गोष्टी तुमच्यासाठी त्या क्षणात सिद्ध होतील. तुमच्या आयुष्यातील लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल, तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. हा उपाय 100% कारगर आहे, जो आपल्यापासून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर प्रत्येकाने हा उपाय आवर्जून आवर्जून करा. ज्यांच्याही आयुष्यामध्ये असे काही प्रॉब्लेम असतील की एखादा व्यक्ती दुरावलेला आहे, लांब गेलेला आहे, तर त्याला पुन्हा परत आणण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्ही सासूला नीट म्हणजे सासूचं आणि तुमचं पटत नसेल तर तुमचं पटण्यासाठी करू शकतात, तुमचं आणि जावेचं पटत नसेल तर तुमचा सगळा बॉन्ड जो आहे तो चांगला करण्यासाठी करू शकतात, तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नसेल तर तुमचं दोघांचं एकमेकांशी पटण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.